नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण ज्या ऑर्डरनी वस्तू केलेल्या आहेत त्याच्या आपण आज व्हिडिओ पाहणार आहोत. एक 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 रोज रोज जसं सगळ्यांचं नवीन नवीन छान छान ऑर्डर आपल्याकडे तयार होतीये त्या पद्धतीने आपण आज डिझाईन्स पाहणार आहोत. हँडमेड मंगळसूत्र बघू शकता, खूप सुंदर, अगदी सोन्यासारखं आहे. जवळनं बघा, इतकं छान असं लवचिक डिझाईन आहे आणि अगदी सोन्या म्हणजे अगदी टिपिकल आपलं ब्राह्मणी घाट मंगळसूत्र आहे. मध्ये चेन आणि चेन डबल पदर टाकलेली. आपण नेहमी सिंगल चेन वाला बघितलं आहे बघा ना, हे आपण डबल चेन वापरलेलं आहे. पण हे पहा डबल चेन, असं डबल चेन वापरून इतकं नाजूक रेखीवता ह्याच्यात निर्माण केलेली आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण थोडी वेगळी करण्याचा प्रयत्न करतो आणि अगदी सोन्यासारखं दिसण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे महाडमधनं दोन्ही जावा जावांचे मंगळसूत्रांची ऑर्डर आहे. अगदी सेम केलेले आहेत. टिकलीमध्ये नकळत त्या म्हणल्या फक्त फरक ठेवा, त्या पद्धतीत केलेले आहे. एकीला खाली लटकन हव्या होत्या, एकीला नको आहे, असं त्यांची चॉईस होती. हे दुसरं बघू शकता, अष्टपेलू, भरीव अष्टपेलू यूज केलेला आहे. काळेमणी हा अंगावर घातल्यावर इतका सुंदर दिसेल, म्हणजे मला स्वतःला फार असं आवडतं. टिपिकल आणि पारंपरिक वाट्या बघा, अगदी हरभऱ्याच्या डाळ्याची डाळ असते त्याच्याप्रमाणे थोडासा मोठा साईज केलेला आहे, फार सुंदर दिसतात. आणि शिवाय लवचिकता बघा, म्हणजे मी नेहमीच एवढं छान दाखवते की जेणेकरून त्याला तुम्हाला अगदी घर बसल्या सुद्धा त्या वस्तूचं फील व्हावं या भावनेने दाखवतीये. फार सुंदर आहे, छान आहे. आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपद्वारे आपली ऑर्डर बुक करा. हे सगळे साडेसहा साडेसात असे आहेत. हा प्रॉपर ग्रॅम मध्ये केलेला आहे बघा. एक पूर्ण युनिक केलेलं आहे बघा. चैन बघा कशी कशी टाकली, काळामणी चैन, काळामणी चैन, काळामणी चैन. हे मंगळसूत्र मुद्दाम जवळनं बघा कसं केले. आपण पूर्ण काळामणी नंतर चैन बघितली, मी तसं नाही केलेलं. एक एक छोटस अर्धा इंचाचं काळेमणी, अर्धा इंच चैन, अर्धा इंच काळेमणी. इतकं सुंदर की इतकं नाजूक काम आपल्या सोन्या वन ग्रॅम मध्ये होईल आहे की नाही शक्य, पण हे शक्य केलंय आपण. आणि असं सुंदर रेखीव काम आपण पूर्णच असं अगदी सोन्यातल्या डिझाईन्स आपण ह्याच्यामध्ये आहेत, तर सुंदरच आहे. अगदी पुणेरी मंगळसूत्र प्रॉपर नाजूक बॉक्स चैन, इतकं छान आहे लवचिक. हे पहा, अगदी गोळा केलं तर अगदी मुठीत बसतंय, इतकं छोटस आणि छान केलेलं आहे. हे पहा, जवळ ठेवूनही दाखवतीये. म्हणजे तुम्ही गळ्यात घातलं ना तर अजिबात वाटणार नाही ग्रॅमची वस्तू आहे. शॉर्ट मंगळसूत्र हे पण एक बघा, आणि एक एक जणांनी फोटो दिला होता त्या पद्धतीत हे केलेलं आहे ग्रॅम मध्ये. जवळ ना मी एकदम छान छान अशा वस्तू दाखवते बघा. एक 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 जवळ ना शांतपणे दाखवते, लगेच तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. एक ही आपल्याला ऑर्डर आलेली आहे बघा, निशाताईंनी सोन्यातला सेम पीस हे जवळनं बघा.
हे सोन्यातला सेम पीस त्यांनी मला ऑर्डर दिली होती करायला, तो मी केलेला आहे, बघू शकता. जवळ ठेवूनच दाखवते. खूप सुंदर असं छान डिझाईन झालेलं आहे. गेरू फिनिश हा त्यांनी मला त्यांच्या मोबाईल मधनं फोटो पाठवलेला, सेम अगदी तसंच केलेलं आहे. आणि ह्या ऑर्डरच्या बांगड्या आहेत, त्यात तुम्ही साईज सांगा, मी जवळनं दाखवतीये. त्या ठाण्याला चालल्यात आपल्या कुरिअर. त्यांनी डिझाईन दिलं होतं, त्यांच्या साडे पंधरा तोळ्याच्या बांगड्या आपण अगदी तीन ग्रॅम मध्ये केलेल्या आहेत. बघा इतक्या सुंदर आणि लवचिक आणि अगदी सोन्यासारखं बावीस कॅरेटचं फील. फक्त साईज कळवा, स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या मापात करून मिळतील पाहिजे तशा वजनामध्ये. त्याचप्रमाणे हे एक बघा, हा कारवारी घाटामध्ये आपल्याला एक ऑर्डर आलेली आहे. हे आपल्याकडचंच डिझाईन त्यांनी चॉईस करून केलेलं आहे साईज नुसार, फार सुंदर आहे. परत एकदा छान दाखवते, आवडलं असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या. आणि हे पहा बांगड्या मुद्दाम व्यवस्थित दाखवते. हा बघा, हा फार अगदी सोन्यातला पीस केलेला आहे, कॅटलॉग पीस म्हणता येईल याला. फार सुंदर डिझाईन झालेले. शॉर्ट मंगळसूत्र इतक्या छान आखीव रेखीव डिझाईन साठी नक्कीच आपल्या आपल्या स्वतःचा चॅनल आहे सगळ्यांचा, आणि हक्काने सांगते, माझ्या एकटीचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. त्यामुळे तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद फार मोलाचाच आहे. मी रोज हे वाक्य बोलते आणि ते अगदी मनापासून बोलते आणि ते अगदी खरंच आहे. नक्की आणि आपल्या शॉपला एकदा लांबना असाल तर पुण्यात कधी आलात तर नक्की व्हिजिट करा. अगदी दगडूशेठ जवळच एक आपलं शो मेन शाखा आहे आणि दुसरी शाखा आहे ती कुमठेकर रोडला शनिपारा जवळ आहे. पुण्यामध्ये आपलं शोरूम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जो आवडेल तो दागिना करून दिला जाईल, अगदी कस्टमाइज तुमच्या मनाप्रमाणे. मोबाईल फोटो किंवा कोणाच्या अंगावरचा आवडलाय ताई मला सेम तसाच द्या जाईल. आणि शिवाय हे बघा, आपल्याकडे भरपूर चालणारा एक नेकलेस आपण एक मला दाखवायचा होता. आवडला असेल तर याच्यात आहेत, लगेचच तुम्हाला मिळून जाईल, कारण गेल्या वेळेस सेल आउट झाले होते. तर ऑर्डर करा आणि आपल्या या सगळ्यांच्या चॅनलला सगळ्यांचा प्रतिसाद. आणि युट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा, इन्स्टावर असाल तर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, स्टेटसद्वारे सगळ्या ग्रुपद्वारे आपल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद, thank you.